भिवंडी तालुक्यातील वाफाळे गावचे साईनाथ रामचंद्र काठोळे पोलीस पाटील यांचा सेवापूर्ती सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. सेवापूर्ती सोहळ्यानिमित्ताने संपूर्ण वाफाळे गावातील ग्रामस्थ, त्यासोबतच पडघा परिसरातील अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्वांनीच पोलीस पाटील साईनाथ रामचंद्र काठोळे यांचे अभिनंदन करत त्यांना त्यांच्या या सेवापूर्तीच्या शुभेच्छा व्यक्त केल्या. विशेष म्हणजे पोलीस पाटील साईनाथ रामचंद्र काठोळे हे अत्यंत प्रभावी व्यक्तिमत्व असून त्यांनी पोलीस पाटील पदावर राहून गावामध्ये अनेक भांडणतंटे मिटवले असून त्यांनी आपल्या या कार्याने संपूर्ण गाव व पंचक्रोशीमध्ये नावलौकिक मिळवले आहे आणि त्या अनुषंगाने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी शुभेच्छुकांची गर्दी झाली होती. अनेक मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांनी आपले मनोगत देखील या सेवापूर्ती सोहळ्यादरम्यान व्यक्त केले आहे.
त्यांचे आमच्या काठोळे परिवारातर्फे खूप खूप स्वागत. मी संचिता संदीप काठोळे, ह्या काठोळे कुटुंबाची सूनबाई आणि आज आहे आमच्या भाईंचा, आम्ही त्यांना सगळेजण भाई बोलतो. ते आहेत पोलीस पाटील, पण आमच्या घरचे भाई. खूप खूप प्रेम सगळ्या कुटुंबांना त्यांनी एकत्र केलं आणि त्यांची कमांड आहे आमच्या कुटुंबावर. म्हणजे त्यांनी जे सांगितलं ते आम्ही ऐकायचं. म्हणजे असं नाही की बाबा ते म्हणजे रुबाब वगैरे करतात, असं काही नाही, पण आम्ही त्यांना एक रिस्पेक्ट देतो की बाबा ते गावचे पोलीस पाटील, तसेच ते आमच्या घरचे मेन माणूस. तर आमचे भाई आज रिटायर्ड होत आहेत. ते नाही रिटायर्ड तर नाहीच होणार, कारण की त्यांच्या अंगामध्ये काम करण्याची खूप ताकद आहे. मी आता माझ्या लग्नाला 15 वर्ष झाले, तर 15 वर्ष मी त्यांना बघते, ते आहेत तसेच आहेत. त्यांना कधी काही दुखतच नाही. ते कधी बोलणार पण नाही की माझं हे दुखतं, माझं ते दुखतं. ते सतत काम करत राहणार. जेव्हा येणार तेव्हा ते ते तबेल्यामध्ये काम करत राहणार. तर भाईंनी आता थोडंसं रिलॅक्स व्हावं आणि आपलं आरोग्य सांभाळावं. खूप काम केलं त्यांनी, तर थोडंसं आता रिलॅक्स व्हा. तर आमच्याकडून, सर्व काठोळे कुटुंबाकडून त्यांना आता या सेवापूर्तीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि इथे मला बोलायला संधी दिली सर, तुमचे खूप खूप thanks आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्यांचं अतिशय चांगलं नाव आहे, या वाफाळे गावचे सुपुत्र पोलीस पाटील श्री साईनाथजी पाटील साहेब यांचं आज पोलीस पाटील या पदावरून आज ते सेवानिवृत्त होत आहेत आणि त्या सेवानिवृत्तीच्या समारोपाच्या प्रसंगी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण सगळेच मान्यवर, त्यांचे नातेवाईक, कुटुंब, गावातील सगळी मंडळी, आपण सगळे जमलो आहोत. खर तर आज गेली 35 वर्ष त्यांनी या वाफाळे गावातील पोलीस पाटलाची आपली अतिशय चांगली अशी जबाबदारी ही व्यवस्थित यशस्वीरित्या पार पाडली आणि खऱ्या अर्थाने आज सेवेतून मुक्त होत असताना आपल्या सगळ्यांचाच पुन्हा एकदा त्यांना शुभ आशीर्वाद मिळतो, शुभेच्छा मिळतात. खरं तर त्यांच्याकडे बघितला गेल्यानंतर असं वाटत नाही की ते आज सेवानिवृत्त होत आहेत, परंतु त्यांचं अतिशय चांगलं असं काम, त्यांच्या पाठीमागे असलेली सगळीच त्यांचे कुटुंब आणि सगळी मंडळी, खऱ्या अर्थानं बघितलं गेलं तर खूप मोठा असा हा काठोळे परिवार आहे आणि सगळ्यांनाच, कुटुंबाला आणि त्याचबरोबर गावालाही अतिशय चांगलं असं एकत्रितपणे घेऊन जाण्याचं काम त्यांच्या माध्यमातून गेली सातत्याने 35 वर्ष झालेलं आहे. खरं तर पोलीस पाटीलकी म्हटली तर अतिशय मोठी जबाबदारी असते, कारण एखादा वादविवाद झाला तर दोघांनाही समान न्याय देण्याचं काम या पोलीस पाटीलकीच्या माध्यमातून करायचं असतं आणि त्याच्यामध्ये न्याय देताना कोणतरी एखादी पार्टी, एखादा भाग दुखावू नये हा देखील महत्वाचा भाग आपण जबाबदारी जोपासायची असते. आणि खऱ्या अर्थाने गेली 35 वर्ष ही त्यांनी जबाबदारी अतिशय यशस्वीरित्या पार पाडली. म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्याच वतीनं त्यांच्या ह्या 35 वर्षाच्या गेल्या कारकिर्दीस मी शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये देखील त्यांचं आरोग्य अतिशय चांगलं असं उत्तम असं राहो यासाठी देखील शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आज आपण पोलीस पाटील म्हणून रिटायर झाले असतील, परंतु येणाऱ्या काळामध्ये समाजाची सेवा वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याकडून घडत राहो यासाठी देखील मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
वाफाळा गावातील पोलीस पाटील आज वाफाळा गावामध्ये जर बघितला तर कुठल्या प्रकारची भांडण, तंटा यापासून दूर ठेवलेले हे पोलीस पाटील यांची आज सेवानिवृत्ती कार्यक्रमानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आणि मला कधी असं वाटलंच नाही का भाई माझे भाई आहेत, माझे भाई माझ्यासाठी वडिलांसारखे आहेत. <laughs> केव्हा पण म्हणजे भाई कुठेही जायला निघाले, म्हणजे कुठेही जत्रेला, म्हशाला, तर भाई बोलायचे, "रानू, काय पाहिजे? अच्छा, हे पाहिजे का? आणतोच." भाईंनी मला कोणतीच गोष्ट कमी पडून दिली नाही, कोणतीच नाही. आणि आई, मी भाईंना thank you बोलते, कारण की त्यांनी मला खूप प्रेम दिलं आणि खूप thank you. आणि त्यांनी कधीच म्हणजे असं नाही त्यांनी मला त्यांच्या मुलीसारखं म्हटलंय. नेहमी मला त्यांची वहिनी संना जसं जीव लावतात तसंच मला, त्यांच्या नातवांना जसं जीव लावतात तसंच जीव मला लावतात. माझ्यासोबत माझ्या बहिणींना पण thank you भाई. आणि मी पहिल्यांदा मनोगत व्यक्त करते, त्यासाठी माझं काही चुकलं असेल तर माफ करा.
स्वभाव बघितला, कोणतंही कार्य असू दे, प्रत्येक कार्यामध्ये काका नेहमीच पुढे येतात. गावातलं कोणतं भांडण असू दे किंवा काय असू दे, मिटवाची गोष्ट असली तर काकांचा पहिला सहभाग असतो. मिटवण्याचा विषय असला तर काकां कोणतेही भांडण असू किंवा काय असू दे, या बाबतीत मी यांना नेहमी बोलतो आणि त्यांचा स्वभाव असू दे. बस, thank you.
ती म्हटलं की आपण विचार करतो की चला कामाच्या जबाबदाऱ्यातून ओझ्यातून आपण मुक्त होतो, पण असं काही नसतं. जेव्हा सेवापूर्तीनंतर आपण घरी वेळ घालवतो तो वेळ जाता जात नाही. का तर एवढे वर्ष सतत त्या जबाबदाऱ्या, नियमितपणे कामं करणं ह्याची सवय झालेली असते. तर मी मावशांना हेच सांगेल की आता तुमचा जो या पुढील काळ आहे सेवापूर्तीनंतरचा, तो तुमच्या कुटुंबाला वेळ द्या, स्वतःचं आरोग्याकडे लक्ष द्या आणि जे उर्वरित आयुष्य आहे ते अगदी सुखासमाधानाने आणि एकमेकांच्या सोबतीने आनंदाने पार पडत, हेच माझ्याकडनं आणि माझ्या परिवाराकडनं मावशांना शुभेच्छा.
सेवानिवृत्तीच्या शुभेच्छा देण्या अगोदर आज जागतिक जन्मदिवसाचा हा दिवस आहे, तर उपस्थित जे येऊन गेले असतील त्यांना, ज्यांचे ज्यांचे वाढदिवस आहेत त्यांना सर्वांना मी आमच्या वाफाळे ग्रामस्थांच्या वतीनं जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज आमचे लाडके पोलीस पाटील, ज्यांना आम्ही भैया नावाने संबोधतो, आज ते पोलीस पाटील या पदावरून सेवानिवृत्त होत आहेत. अतिशय आगळी वेगळी कारकीर्द या काठोळे परिवारातील सदस्यांची आम्ही या वाफाळे ग्रामस्थांनी बघितलेली आहे. ती विशेष करणं आमचं कर्तव्य आहे वाफाळे ग्रामस्थ म्हणून. आज पोलीस पाटलांचं कारकीर्द बघता अगदी त्यांचं मूळ गाव हे वाशिम जरी असलं तरी ते आपल्या वडिलांच्या काळापासून आपल्या आजोळ म्हणजे वाफाळे या ठिकाणी हे कुटुंब राहायला आलं आणि एवढ्या वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्या काठोळे कुटुंबाचं या गावासाठी असलेलं योगदान, एकनाथ बाबा असतील, जगन बाबा असतील, गुरुनाथ बाबा असतील, पोलीस पाटील असतील, सुभाष काका लवकरच आपल्याला सोडून गेलं, या निमित्ताने त्यांच्या सुद्धा स्मृतींना उजाला देतो. खरं तर गाव एकत्र ठेवण्याचं काम हे पोलीस पाटील करत असतात आणि ते अतिशय चोख काम आमचे भाई यांनी केलेलं आहे. खर तर विकासात्मक दृष्टिकोनातून गावाला पुढे नेत असताना ग्रामपंचायत सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, या सर्वांना त्या गावातील पोलीस पाटलाची साथ लाभणं हे खूप महत्वाचं असतं. त्या गावचा पोलीस पाटील कसा असतो त्याच्यावर त्या गावाचा चेहरा ठरवला जातो. बरेच ठिकाणी पोलीस पाटलांबरोबर बोलताना अनेक ठिकाणी अनेक अडचणींचा त्यांचा दुजोरा मिळत असतो. पण आज जे वाफाळे गाव आमचं आहे, आज विसे परिवार असेल, सांबरे परिवार असेल, वेखंड परिवार असेल, घागस परिवार, इतर अनेक कुटुंब इथे राहतात आणि त्या कुटुंबाच्या सोबत हे काठोळे परिवार सुद्धा एक खांद्याला खांदा लावून या गावाच्या विकासासाठी काम करत असतात. भाईंचं आगळं वेगळं चरित्र असं आहे का भाई हे खूप कष्टकरी माणूस आहे. आपल्या दूध व्यवसायातून आपला उदरनिर्वाह करत असताना त्यांनी पोलीस पाटीलकी अतिशय चांगल्या पद्धतीने सांभाळलेली आहे. त्या पोलीस पाटीलकीच्या 100चे 100% गुण हे त्यांना दिले पाहिजेत, कारण बरेच गावामध्ये अनेक प्रकारचे भांडणतंटे असतात आणि भाईंनी नेहमीच आदर्शवत असं काम केलेलं आहे की जेवढी काही गावातील भांडण तंटा असतील ती सोडवण्याचं काम गावातल्या गावातच केलेलं आहे. जरी एखादं भांडण गेलं पोलीस स्टेशनला तरी भाई स्वतः हातपाय जोडून ते भांडण मिटवण्याचं काम ते केलंय, हे आम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितलेलं आहे. खरं तर स्वतःवर बिकल्यानंतर ते सांभाळणं हे खूप मोठ्या मनाचं माणसाचं काम असते. गायकवाड सर मधल्या कालामध्ये त्यांच्या मुलांच्या बाबतीत सुद्धा थोडासा प्रसंग घडला. एखादा माणूस असता, मी पोलीस पाटील आहे, मी हे केलं असतं, ते केलं असतं, पण भाईंचं मोठं मन एवढं आहे की आलेल्या प्रसंगाला सुद्धा सहज त्यांनी तोंड देऊन त्या पोरांना माफ केलेलं आहे. हे सुद्धा आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. असे हे भाई आणि भाईंचं जे कुटुंब आहे त्यांना साथ देणारे त्यांच्या पत्नी आहेत, त्यांचं माहेर सुद्धा जवळच आहे देवली गावातील, त्यांचं सुद्धा कष्ट भाईंच्या पाठीशी खूप मोठं आहे. कारण आज त्यांचं कष्ट नसतं तर भाई आज या स्टेजला नसते. भाईंनी काही वर्ष वाढवून घेतली पोलीस पाटील की ते केवळ त्यांच्या कष्टामुळे घेतलेले आहे. आणि खरोखरच भाईंचे नातेवाईक असतील, त्यांच्या मेवण्या असतील, हे सुद्धा भाईंच्या सोबत सतत सुख दुःखामध्ये त्यांच्या सोबत असतात. आणि जगन बाबा वगैरे यांचं तर कारकीर्द बघितलेले आम्ही की त्यांच्या महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळातून रिटायर्डच्या अगोदर ते अतिशय कष्टकरी आणि गावाच्या हितासाठी जगणारी मंडळी ही आहेत. आणि अशा या भाईंना.